10-12 किलो.
10-12 किलो का? हे बघ लाइटिंग, नुसती लाइटिंग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे गोव्यामध्ये आणि गोव्यातील पणजी शहरात आहे. तर आज बघणार आहे आपण पणजी शहरातील Current Situation, Current Condition बघणार आहे. आणि टुरिस्ट पण बघा आज केवढा आल्यात, भरपूर टुरिस्ट आज आलेले आहेत. आणि हा पणजी शहरातील फेमस व्हाईट चर्च आहे बघा. आज शनिवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे बघा. आणि आता बघूया वरती जाऊन आपण, भरपूर टुरिस्ट आलेले आहेत बघा आज. इथं खूप गर्दी असते व्हाईट चर्चला. या पणजीतील फेमस व्हाईट चर्च आहे. शनिवार आणि रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे इथं. आणि पाऊस पण नाही आहे, त्यामुळं पाऊस नसल्यामुळे टुरिस्ट संख्या भरपूर आहे. हा वरून व्ह्यू बघा कसा दिसतोय. पाऊस कमी झालेला आहे, गेले 8 दिवस भरपूर पाऊस होता गोव्यामध्ये. तर आता आलेलो आहे कसिनोच्या लेनजवळ. कसिनोमध्ये आता काय गर्दी नाही आहे, पण संध्याकाळची भरपूर गर्दी असते. टुरिस्ट पण इथं आहेत बघा, भरपूर टुरिस्ट आलेले आहेत कसिनो जवळ पण. हा मिरामारला जाणारा रोड आहे, सरळ मिरामारला जातोय. इथून 4-5 किलोमीटर मिरामार आहे. त्या साईडला कसिनो आहेत सगळे. गोव्यामध्ये पाऊस खूप होता, त्यामुळं टुरिस्ट जरा कमी झालेले होते. आता पाऊस कमी आलेला आहे. मधी दिवाळीनंतर 8 दिवस फुल पाऊस होता, त्यामुळे टुरिस्ट काही नव्हते. आता तुम्ही गोव्याला आलात फिरायला तरी चालतंय. गोव्यामध्ये सीझन चालू झालेला आहे. आता आज आहे 1 नोव्हेंबर तारीख, आज आहे 1 नोव्हेंबर आणि सीझन चालू झालेला आहे. मध्ये 8 दिवस पूर्ण पाऊस होता, त्यामुळे टुरिस्ट वगैरे कोण नव्हतं. आणि आता टुरिस्ट वगैरे भरपूर आलेले आहेत. तुम्ही पण गोव्याला यायचा प्लॅन करत असाल तर नोव्हेंबर डिसेंबर योग्य प्लॅन आहे. वॉचचं शॉप आहे, एकदम सगळे जुने घड्याळ आहेत बघा. आणि इकडे काका बसलेत बघा घड्याळ दुरुस्त करायला. एकदम जुन्या काळातील घड्याळ आहेत बघा, आणि पूर्ण लाकडामध्ये आहेत. एकदम जुन्यातील दुकान आहे घड्याळाचं, पूर्ण सगळी लाकडाची घड्याळ आहेत. मस्त आहे घड्याळ, दुकान मस्त आहे ते. आता आपण जाणार आहे फेरी बोटमधून त्या साईडला. फेरी बोटचा पण एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवतो आता. मस्त आहे, फ्रीमध्ये आहे फेरी बोट. इथं मॅजेस्टिक प्राईड कसिनो आहे बघा त्या साईडला. इथं लोक अशी थांबलेले आहेत बघा वेटिंगसाठी. हे बघा इकडं आहे कसिनो, प्राईड कसिनो आहे. आणि ती पुढं आहे ती डेल्टिन जॅक. आणि इकडं आहे बिग डॅडी वगैरे कसिनो आहे. आता ही फेरीबोट यायला आहे बघा. ही फेरीबोट इथं खाली होणार आणि इथून आपण जायचं पलीकडच्या साईडला जाणार आहे. यामध्ये दाखवतो आता तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आहे, काय आहे.
या फेरी बोटमध्ये फ्री सर्व्हिस आहे. तुम्ही या ठिकाणून त्या ठिकाणी जाऊ शकताय. फक्त फोर व्हीलरसाठी काहीतरी 20-30 रुपये चार्जेस आहेत आणि टू व्हीलरसाठी फ्रीमध्ये तुम्ही जाऊ शकताय. टू व्हीलरला काही चार्जेस नाही आहे. आणि ही भरपूर वर्षापासून ही सेवा चालू आहे गोव्यामध्ये. हा मागचा भाग आहे बघा फेरी बोटचा, इंजिनचा. इथं सगळं इंजिन वगैरे आहे या साईडला, जनरेटर, सगळं इंजिन वगैरे इथं आहे. इथं आहे मॅजेस्टिक प्राईड कसिनो, तिथं आहे डेल्टिन जॅक आणि इथं समोर दिसते ती बिग डॅडी कसिनो. हा समोर आहे अटल सेतू, अटल सेतू आहे. फेरी बोट निघाले बघा, आता त्या साईडला जाणार आहे. तिकडनं एक फेरी बोट येते, आपल्याला आता त्या साईडला जायचं आहे. भरपूर स्पीड आहे बघा, ती त्या साईडवरून भरून आलेली आहे आणि आता आपल्याला तिथं जायचं आहे. अरे वर घे, इथूनच इथंच कुठं टेकवालाय रे, हा अजून लांब राहिलं पुढं आणि इथंच टेकवाला आहे.
हा. आहे ना. तुम्ही आता इंगाळे जातो की.
इकडे या साईडला लोक येऊन थांबल्यात बघा.
हा, चालेल चालेल.
इथं ती चढणार आता, इथं आपण आता उतरायचं आहे. गर्दी काय एवढी जास्त नाही आहे.
आला होता रे.
या लोकल बस आहेत बघा गोव्यातल्या आणि प्रायव्हेट बस आहेत या. एकदम जुन्या काळातल्या आहेत. पणजी टू कलंगूट बीच, एकदम लोकल बस, जुन्या काळातल्या बस आहेत बघा या. MH 09 वाला आला आपला कोल्हापूरवाला. तर आम्ही परत चाललोय फेरीमध्येच, त्या साईडला जाणार आहे पणजीत आता. इथं हे डेल्टिन रॉयलचं ऑफिस आहे बघा. हे तिकीट वगैरे इथं काढून आतमध्ये जायला लागतंय. इथं डेल्टिन रॉयल आणि पुढं पण आहेत कसिनोचे ऑफिस दाखवतो. इकडे ह्या साईडला जुन्या बिल्डिंग आहेत बघा या समोर. आणि हे आहे बिग डॅडीचं ऑफिस, बिग डॅडी कसिनो. इथं तिकीट घर आहे, मोठ्याच्या मोठा आहे बघा. बिग डॅडी कसिनोचं ऑफिस आहे बघा, खूप मोठा कसिनो आहे गोव्यातला. बाहेरचे टुरिस्ट पण आलेले आहेत. हे बघ, मासं धरायला इथे कार्यकर्ता मासं धरायला आहे बघा. हा ना, जाऊन देत पडशील तू आत.
10-12 किलो.
10-12 किलो का लगा लगता है, लगा है कुछ तो, लगा है भाई को, लगा है कुछ तो, देखते हैं.
नहीं लगा था ना. कुछ नहीं लगा, कचरा लग गया.
खा के गया क्या?
अरे यार कचरा लगा, भाई को कचरा मिल गया. आता आलोय पणजीतील फेमस फाउंटेन्स लेनला.
मला वाटलं 6 वाजेपर्यंत असता तर आजऱ्यात तिथं आले असते दाखवतो.
तर फाउंटेन्स लेनची कंडिशन आणि Current situation बघूया.
ठीक आहे, घे राहू.
काय टुरिस्ट वगैरे कसं आहेत काय आहेत. आणि ऊन भरपूर आहे, भरपूर म्हणजे खूप ऊन आहे. मस्त इथं कॅफे वगैरे आहेत बघा या लेनमध्ये. गोव्यामध्ये टुरिस्ट पण आले की पहिला इथंच येतात पणजीमध्ये आणि त्या स्पॉटला व्हिजिट देतात. खूप फेमस स्पॉट आहे फॉन्टेनस. आणि ह्या साईडला इकडं एकदम लोकल बार आहे, ओल्ड जोसेफ बार आहे. इथं आहे बघा, दाखवतो. खूप जुना लोकल बार आहे जोसेफ बार. इथं गर्दी असते खूप ह्या बारला. ही लेन एक फेमस आहे बघा, फोटोशूटसाठी मस्त लेन आहे. टुरिस्ट भरपूर आले आहेत फोटोशूट करायला. आणि समोरची बिल्डिंग बघा कशी आहे, मस्त आहे, लोकेशन मस्त आहे, फोटोशूट वगैरे करायला आहे. ही मेन गली आहे बघा. आता इथून पुढं गेले की फोटोशूट वगैरे करायला मस्त लोकेशन आहे. दाखवतो, पुढंच आहे, जस्ट 1-2 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथे शॉप आहे बघा, ग्लोबल टू लोकल. कसं आहे लोकेशन? एक नंबर, नाद करायचा नाही. फोटो वगैरे काढायला मस्त आहे लोकेशन. एकदम ओल्ड घर आहेत बघा इथे. गोव्यामध्ये आलात की पहिल्यांदा इथं पहिला व्हिजिट करा पणजीमध्ये. मस्त फोटोशूट वगैरे काढायला लोकेशन आहे. भरपूर गर्दी आहे बघा इथं. आज रविवार आहे, त्यामुळे विकेंड असल्यामुळे भरपूर टुरिस्ट लोक आलेले आहेत. इकडं ह्या साईडला एक चर्च आहे बघा, व्हाईट चर्च, फॉन्टेनन्स लेन, पणजीमध्ये आहे लोकेशन. ते बघ पुढे कसं आहे, हे बघ लाइटिंग, नुसती लाइटिंग. तर मित्रांनो, मस्त वातावरण आहे गोव्यामध्ये आता. पाऊस वगैरे काय नाही आहे, ऊन पडलेलं होतं, मस्त ऊन आहे. आणि गोव्यात आलात तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, गोव्यामध्ये खूप मस्त वातावरण आहे आणि तुम्ही जर का गोव्याचा प्लॅन करत असाल फिरायला यायचा तर नक्की या 2 महिन्यात करा, कारण की आता पाऊस वगैरे काही नाही आहे, ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. आणि आता सगळे बीचेसवरचे शॅक, रेस्टॉरंट, कॅफे वगैरे सगळे ओपन झालेले आहेत. आणि आजचा हा व्हिडिओ इथं समाप्त करणार आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.